निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
आजच राज्य मंत्रिमंडळामध्ये छगन भुजबळ यांचा समावेश करून घेतलेला आहे, त्यांचा शपथविधी देखील झालेला आहे. या निमित्तानं मराठा क्रांती ठोक मोर्चाचा सरकारला सवाल आहे की ज्या छगन भुजबळांनी सातत्यानं गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाजाला विरोध केलेला आहे, आरक्षणाला विरोध केलेला आहे आणि आरक्षणाला विरोधी भूमिका घेणाऱ्या व्यक्तीला राज्य मंत्रिमंडळामध्ये जो प्रवेश दिलेला आहे तो आम्हाला मराठा क्रांती ठोक मोर्चा असेल, संपूर्ण मराठा समाज असेल तो मान्य नाही. सरकारनं ह्यांना कोणत्या अँगलनं आणि कोणत्या विषयावरनं या छगन भुजबळांना मंत्रिमंडळात समावेश करून घेतलेला आहे की आज मुंडेंना बाहेर काढलं आणि भुजबळांना आतमध्ये घेतलं, याचं नेमकं कारण समजेल का? याचा खुलासा देखील अजितदादांनी करावा, सरकारनं करावा. ज्या विषयामध्ये मराठा समाज कायम आरक्षणाची भूमिका मांडत असताना हे नेते सातत्यानं विरोध करत आलेले आहेत आणि हा विरोध क-, करणारे लोक सरकारला पाहिजे आहेत का? यातून मराठा समाजाला आरक्षण मिळू द्यायचं नाही का? आमचं म्हणणं एवढंच आहे की येत-, येणाऱ्या काळामध्ये जर अशा पद्धतीची भूमिका छगन भुजबळची, मुंडेंची असेल आणि त्यांना तुम्ही पुन्हा मंत्रिमंडळामध्ये संधी देणार असेल आणि त्यांना पदावर बसवून मराठा समाजाचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करणार असाल तर यापुढे मराठा समाजाला सरकारनं गृहीत धरू नये.